मच्छर कसे माराल? उत्तर: पडणाऱ्या मच्छराचा एक पाय सर्वप्रथम पकडा व जमिनीवर उलटा करा. नंतर त्याच्या पोटाला गुदगुदी करा. मच्छर तोंड उघडून जोरजोरात हसायला लागेल तेव्हा ड्रॉपरने मच्छर मारण्याचे औषध त्याच्या तोंडात टाका. मच्छर लगेच मरून जाईल. संपूर्ण लाईफ बदलवण्यासाठी एक वाईफ पर्याप्त आहे. पण एका वाईफला बदलविण्याचे असल्यास संपूर्ण लाईफसुद्धा अपूर्ण आहे. शेजारच्याने 32 इंची टीव्ही आणला आणि घरात जाताना विनाकारण मला खुन्नस दिला. मग मी काल जाऊन 52 इंची टीव्हीचं रिकामं खोकं आणलं. कालपासून बिचाऱ्याचा चेहराच उतरला आहे. मी तिला सांगितलं की जर तुला कोणी जास्त ज्ञान देत असेल तर त्याला ब्लॉक करून टाक. वेडीनवकी बोलून मलाच ब्लॉक केलं. बायकांनी आजपर्यंत ती गोष्ट कोणालाच नाही सांगितली जी ती सारखीच बोलत असते. पहिलं घरी या, मग सांगते. तीन मुंग्यांना एक केक दिसतो. पहिली जाते आणि खाते. दुसरी पण जाऊन खाते. तिसरी नाही खात का? ती म्हणते, शी, केकला मुंग्या लागल्यात. सुरक्षा रक्षक पहाऱ्यावर असताना त्याला एक मुलगा तलावात दिसला. तो ओरडला, या तलावात पोहण्यास मनाई आहे हे तुला दिसत नाही का? पाण्यातला मुलगा कसाबसा बोलला, मी पोहत नाही, बुडत आहे. मग तर ठीक आहे, असं बोलून तो सुरक्षारक्षक तिथून पुढे निघून गेला. शेजारी बंड्याच्या घरी जाऊन बसले. शेजारी: बंड्या, काय मग पुढे काय करायचा विचार आहे? बंड्या: काय नाय, तुम्ही गेल्यावर आंबे खायला घेणार आहे. शेजारी तिथून उठलाच नाही. गण्या आणि रिंकी बसस्टॉपवर उभे होते. गण्या: लिपस्टिक छान आहे. रिंकी: Thank you. गण्या: कानातलं पण छान आहे. रिंकी: Thank you. Ganya: necklace पण छान आहे. रिंकी: Thank you. गण्या: कमाल आहे, तरीही चटकीण दिसतेस. कितीही शिकले तरी दरवाजावरील पुश आणि पुल वाचल्यानंतर काही सेकंद तरी विचार करतो, अरे दरवाजा ओढायचा आहे की ढकलायचा आहे? ज्या दिवशी विचार करतो की आयुष्यात खूप काहीतरी मोठं करायचं, नेमकं त्याच दिवशी घरातले दळण आणायला पाठवतात.
स्त्रियांना त्यांचे वय विचारू नये, पुरुषाला त्याचा पगार, कारण त्याचा त्याला खूप त्रास होतो.